ताजा थेट अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या शेतकऱ्याचा निर्घुण खून पत्नीसह तिच्या प्रियकराचा प्रताप राजुरवाडी येथील गंभीर घटना घाटंजी येथे अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या शेतकऱ्याचा पत्नी आणि तिच्या प्रियकरांनी उशीने नाक तोंड दाबून निर्घुण खून केलाय तसेच त्याचा मृतदेह गावाबाहेर आणून रस्त्याच्या कडेला फेकून दिला ही गंभीर घटना आज सकाळी घाटंजी तालुक्यातील राजुरवाडी फाटा परिसरात कवडुजी मारवाडे वैवर्ष बेचाळीस राहणार असे निर्गुण खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे त्याचा काही वर्षापूर्वी वर्धा जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या जयश्री वयवर्ष अठ्ठावीस नामक तरुणीशी रीतिरिवाजाप्रमाणे विवाह झाला होता दरम्यान अंसारवेली दोन फुलेही उमलली सुखाचा संसार सुरू असताना जयश्रीचे सुरज सुनील रोहनकर वय वर्ष तीस राहणार वरुड वर्धा याच्यावर प्रेम चढले त्यांचे नेहमीच एकमेकांशी मोबाईलवर बोलणे व्हायचे काही दिवसांपूर्वी रोहन हा प्रभाकरच्या घरी आला यावेळी जयश्रीने कुटुंबियांसोबत तो माहेरचा रहिवासी असून मानलेला भाऊ अशी त्याची ओळख करून दिली प्रभाकरची मुलेही त्याला मामा म्हणून हाक मारायची त्यातच त्याची जयश्रीकडे येणे जाणे वाढली त्यामुळे प्रभाकरला त्याचे अनैतिक संबंध असल्याचा संशय झाला यातून प्रभाकर आणि जयश्री यांच्यात नेहमीच खटके उडायचे दरम्यान पंचवीस जुलैला दुपारी रोहन प्रभाकरच्या घरी आला यावेळी जयश्रीने त्याला प्रभाकर कडून होणाऱ्या त्रासाबद्दल माहिती दिली दरम्यान मध्यरात्री गावात सामसुम होताच पत्नी जयश्री आणि रोहनने झोपेतच असलेल्या प्रभाकरच्या नाका तोंडावर उशी ठेवून दाबून धरले यामध्ये श्वास गुदमरून प्रभाकर झाला तो खात्री पटल्यानंतर त्या दोघांनी दुचाकीने नेत त्याचा मृतदेह हो गावापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या राजुरवाडी फाटा परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिला या घटनेची माहिती मिळताच घाटंजीचे ठाणेदार निलेश सुरटकर हे पथकासमवेत तेथे दाखल झाले त्यांनी मृतदेहाची बारकाईने पाहणी करून पंचनामा केला शिवाय मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला पोलिसांनी प्रभाकरची पत्नी जयश्री हिची कसून चौकशी केली तेव्हा तिने खुनाची कबुली दिली तसेच खुनात सामील प्रियकर रोहनचे नावही उघड गेले त्यानंतर पोलिसांनी शीघ्र गतीने तपास चक्रे फिरवून आरोपी रोहनला आणि जयश्रीला अटक केली शिवाय मृत प्रभाकरचा भाऊ सुधाकर कौरुजी मारवाडे वयवर्ष छेचाळीस राहणार राजूरवाडी याची रितसर तक्रार घेत संबंधित दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल केला चिमुकल्यांच्या डोळ्या देखत वडिलांची हत्या पत्नी जयश्री आणि तिचा प्रियकर रोहन यांनी मध्यरात्री जेव्हा प्रभाकरचा खून केला त्यावेळी प्रभाकरचे दोन्ही चिमुकले जागेच होते मात्र मारेकरी आई आणि मामाचे रौद्र रूप पाहून दोघांनीही तोंडावर पांघरून घेत झोपे गेल्याचे त्यांना भासवले दरम्यान आज सकाळी ही घटना उजेडात आल्यानंतर पोलिसांनी त्या दोघांना विश्वासात घेत बोलते गेले तेव्हा डोळ्यांनी पाहिलेला हा थरार त्यांनी पोलिसांपुढे उघड केला चिमुकलेच तपासाचा धागा ठरवून या गुन्ह्याचा छेडा लागलाय मारेगाव वार्ता सचिन मेश्राम घाटनजी यवतमाळ बॉडी भेटली होती आणि ते अशा कंडिशन मध्ये होते की फारशी काही इंजुरी वगैरे त्या बॉडीला कुठे फुटे नार स्क्रॅचेस होत्या माहिती भेटली आपण स्पॉट वरती गेलो आणि स्पॉटवरती गेल्यानंतर सर्व घटनाक्रम आणि त्या आजूबाजूला गोष्टी याचा सर्वांची पाहणी केल्यानंतर आपण कन्फर्म सांगून शकत नव्हतो की हे ॲक्सिडेंटल डेथ आहे का मर्डर आहे तर मग त्याचा आपण त्या पुढं शोध घेतला आणि आपल्याला काही नवीन माहिती मिळाली त्यानंतर मग सुरडकर साहेब असतील नागरभोजे साहेब असतील ते डायरेक्ट मैताच्या घरी गेले आणि तिथून मग त्यांना ज्या फॅक्ट डिस्क्लोज झाल्या तो मृत्यू थोडा संशयास्पद वाटला शेजारी पाजारी गावातील व्यक्ती यांच्याकडनं आपल्याला आणखीन ॲडिशनल माहिती भेटली की, की संबंधित मयत व्यक्तीच्या पत्नीचं हे वर्ध्यामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत अफेअर आहे मागील काही दिवसापासनं आणि मग त्या अँगलवर थोडासा जोर दिल्यानंतर आणि ते मयताचे जे दोन्ही मुलं आहेत छोटे दाजे ते त्यांच्याकडं थोडंसं सा चांगली विचारपूस केल्यानंतर आणि सदर जी महिला आहे त्या महिलांना ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबुली दिलेली आहे की तिने आणि तिच्या आपले मिळून त्याच्या पतीचा खून केलेला आहे त्यानंतर आपण तात्काळ पोलीस स्टेशनचं एक पथक आणि त्यांच्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ हे माननीय पोलीस अधीक्षक यांनी एक टीम पाठवलेली हो होती एक वाडवे यांच्या ठाकरे या दोन्हीला आपण वर्ध्याला पाठवलं आणि त्यांनी तात्काळ वर्ध्यामधून या संबंधित मय व्यक्तीच्या महिलेचा प्रियकर जो आहे त्याला पण ताब्यात घेतलेला आहे दोघांनाही आपण ताब्यात घेतलेलं आहे दोघांच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे आज त्यांना अटक केल्यानंतर उद्या कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात येईल आणि प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की प्रियकर आणि संबंधित महिला यांनी मिळून त्यांच्या पतीचा खून केलेला आहे कारण आणखीन स्पष्ट नाही त्याला इंट्रॉगेशनमध्ये परत पुढे येईल की नेमकं का मागलं पण प्राथमिक असं वाटतं आहे की त्यांचा जो त्या मयत जो व्यक्ती होती हा थोडासा दारू पिण्याचा सवयीचा होता आणि त्यातून त्या, त्या महिलेला थोडासा त्रास वगैरे देण्याशी वेगळा करणे असा तात्कालीन प्रकार हा काल रात्री झाला होता असं त्या महिलेचं म्हणणं आहे परंतु ओरिजिनल परिस्थिती जी आहे ही आपल्याला इंटरॉगेशनमधून पुढे बाकी तपास जो आहे तो पी एस आय नागरभोजे यांच्याकडे आहे या घटनेचा तपास करत आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तेव्हा तपास सुरू आहे आत्ताच आपण पण पाहिलं अप्पर पोलीस यांना रिटर्न सूचना दिलेल्या आहेत गुन्ह्यामध्ये की सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे ह्याचा तपास पूर्ण करण्यात